नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Educose by Shivrajमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मी प्रियंका तुमच्याकरिता घेऊन आली आहे पुन्हा एकदा छान अशी एक भरती अपडेट, जी निघालेली आहे भंडारा जिल्हा कोऑपरेटिव्ह बँकमध्ये. ही एक प्रकारची सरळ सेवा भरती असणार आहे. एकूण 118 पदांकरिता ही भरती होऊ घातलेली आहे. या भरतीमध्ये कुठल्या प्रकारची पदं असणार आहेत, पदसंख्या किती असणार आहे, सोबतच याकरिता जी शैक्षणिक पात्रता लागणार आहे ती किती असणार आहे, या बाबतीतले सर्व अपडेट बघणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. परंतु त्या अगोदर मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर बघूया आजच्या भरतीबाबतीत संपूर्ण माहिती. यामध्ये सर्वात पहिलं जे पद असणार आहे ते बघा लिपिक म्हणून असणार आहे. याकरिता 99 इतकी पदसंख्या ही असणार आहे. याकरिता जी शैक्षणिक पात्रता लागणार आहे ते बघा, कोणत्याही शाखेची पदवी उत्तीर्ण तुम्ही जर असाल तर तुम्ही या ठिकाणी फॉर्म हा भरू शकता. यामध्ये वयोमर्यादा बघा तर 21 वर्ष ते 40 वर्षापर्यंत वयोगट तुमचा असेल तर तुम्ही या ठिकाणी एलिजिबल आहे असणार आहात. वेतन बघायचं झालं तर पे स्केलनुसार तुम्हाला असणार आहे, जे की आपण डिटेल नोटिफिकेशनमध्ये नक्कीच बघूया. आता बघूया दुसरं पद कुठलं असणार आहे. तर दुसरं पद बघा शिपाई यांचं असणार आहे. याकरिता जी पदसंख्या आहे ती आहे 19. याकरिता जी शैक्षणिक पात्रता लागणार आहे ती बघा तर 10वी पास असणं तुम्ही या ठिकाणी गरजेचं असणार आहे. यामध्ये जी वयोमर्यादा असणार आहे ती बघा 18 ते 40 वर्ष वयोगटातील तुम्ही जर असाल तर या ठिकाणी अर्ज तुम्ही हा करू शकता. यामध्ये जे वेतन बघा तर वेतन या ठिकाणी सुद्धा तुम्हाला पे स्केलनुसार असणार आहे, जे की आपण डिटेल नोटिफिकेशनमध्ये नक्कीच बघूया. यामध्ये बघा अर्ज करण्याची तारीख ही 24 जुलैपासून सुरू झालेली आहे आणि 2 ऑगस्ट ही त्याची लास्ट डेट असणार आहे. अगदी कमी कालावधी हा त्यांनी दिलेला आहे, त्यामध्ये जर अर्ज करायचा असेल तर त्वरित करा. यामध्ये निवड कशा प्रकारे होणार आहे तर तुमची या ठिकाणी परीक्षा होणार आहे, सोबतच तुम्हाला मुलाखतीकरिता सुद्धा बोलवण्यात येणार आहे. तर यामध्ये परीक्षा आणि मुलाखत या दोन्हीचे मार्क्स तुम्हाला आवश्यक असणार आहेत. यामध्ये तुम्हाला फीज किती पे करावं लागणार आहे तर खुल्या प्रवर्गाकरिता 885 रुपये आणि राखीव प्रवर्गाकरिता 767 रुपये हे तुम्हाला पे करावे लागणार आहेत. यामध्ये GST सुद्धा इन्क्लुडेड आहे. अर्ज हा तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने खाली दिलेल्या वेबसाईटवरती हा भरावा लागणार आहे. आता बघूया या भरती बाबतीतलं डिटेल नोटिफिकेशन. तुम्ही या ठिकाणी बघू शकता की the Bhandara District Central Cooperative Bank लिमिटेडद्वारा ही जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. यामध्ये त्यांनी दिलेलं आहे की the Bhandara District Central Cooperative Bank Limited Bhandara या बँकेकरिता विविध श्रेणीतील एकूण 118 पदे सरळ सेवा भरतीद्वारे भरण्याकरिता पात्र उमेदवारांकडून निवड सूची तयार करण्यासाठी विविध नमुन्यामध्ये ऑनलाईन अर्ज मागविण्यात येत आहे. खाली त्यांनी हे संकेतस्थळसुद्धा दिलं आहे, यावरती तुम्हाला हे डिटेल इन्फॉर्मेशन मिळणार आहे. जसं की मी सांगितलंच आहे की 24 जुलैपासून ही अर्ज भरण्याकरिता सुरुवात झालेली आहे. त्यामध्ये तुम्ही बघू शकता की ऑनलाईन परीक्षा शुल्क स्वीकारण्याची अंतिम तारीख ही 2 ऑगस्ट असणार आहे. ऑनलाईन परीक्षा ही केव्हा असणार आहे, सोबतच प्रवेश पत्र जे डाउनलोड करण्याची तारीख असणार आहे ती केव्हा असणार आहे, कागद पडताळणी तसेच मुलाखतीची तारीखसुद्धा तुम्हाला या संकेतस्थळावरतीही मिळणार आहे. त्यामुळे या संकेतस्थळाला अपडेट तुम्ही नक्की राहा. तुम्ही या ठिकाणी बघू शकता की लिपिकची जी 99 पदे आहेत त्यांचं आरक्षणानुसार विश्लेषण हे त्यांनी या ठिकाणी करून दिलेलं आहे. तुम्ही हा चार्ट एक वेळेस नक्की वाचा.
खाली त्यांनी दिलेलं आहे बघा, अपंगांकरिता 4 पदं तसेच अनाथांकरिता 1 पद या भरतीमध्ये हे राखीव असणार आहे. नंतरचं ते पद आहे बघा शिपाई, त्याकरिता जे 19 पदसंख्या असणार आहे त्या आरक्षणानुसार त्यांनी इथे सुद्धा डिवायडेड करून दिलेलं आहे. तर तुम्ही ह्या चार्टसुद्धा नक्की बघा. सोबतच त्यांनी दिलं आहे की अपंगांकरिता 1 पद या भरतीमध्ये यासाठी हे राखीव असणार आहे. खाली त्यांनी आरक्षणाबाबतीतली संपूर्ण माहिती या ठिकाणी हे दिलेली आहे. तुम्ही एक वेळ पूर्ण जाहिरात ही नक्की वाचा. तुम्ही इथे बघू शकता की वेतन श्रेणी हे कशा प्रकारे असणार आहे. तर लिपिकाचे वेतन जे आहे बघा, तर 2750 ते 13,625 रुपये पे स्केलनुसार तुम्हाला इथे हे वेतन मिळणार आहे. शिपायाकरता बघा 2310 ते 8635 रुपये पे स्केलनुसार तुम्हाला या ठिकाणी वेतन मिळणार आहे. तुम्ही या ठिकाणी बघू शकता की उमेदवाराची अंतिम निवड सूची कशी असणार आहे. तर 90 गुण हे तुम्हाला ऑनलाईन परीक्षेचे मिळणार आहे, सोबतच 10 गुण हे तुम्हाला मुलाखतीकरता असणार. असे एकूण 100 गुणांची परीक्षा तुम्हाला या ठिकाणी द्यावी लागणार आहे. यामध्ये त्यांनी प्रोबेशन पिरियड दिलेला आहे बघा, निवड करण्यात आलेल्या उमेदवारांना 1 वर्षासाठी परीक्षा विधीन सेवेत नेमणूक दिली जाईल. नेमणूक दिलेल्या उमेदवारास त्या त्या श्रेणीसाठी लागू असलेल्या वेतन श्रेणीनुसार वेतन देण्यात येईल. कायम सेवेसाठी असलेल्या सवलतीत प्रोबेशन पिरियड पूर्ण झाल्यावर लागू करण्यात येतील. ऑनलाईन परीक्षा शुल्क तुम्ही या ठिकाणी बघू शकता. खुल्या प्रवर्गाकरिता 885 रुपये आणि राखीव प्रवर्गाकरिता 787 रुपये इथे आकारण्यात आलेला आहे. या बाबतीतली ही संपूर्ण इन्फॉर्मेशन आहे. एक वेळ पूर्ण जाहिरात तुम्ही हे नक्की बघा. ही होती आजची भरती अपडेट. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच प्रकारच्या अपडेटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.